मित्र हो नमस्कार. ashadi wari यंदाची संपून गेली असली तरीसुद्धा ती सातत्याने एका गोष्टीमुळे लक्षात राहणार आहे आणि ती गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्याने आणि त्यातही महाराष्ट्राला पुरोगामी करण्यास निघालेल्या सत्ताधाऱ्याने महाराष्ट्रात पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी ज्या दिंड्या निघतात त्यातल्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये मदत करण्याचं ठरवलं. ही घोषणा त्यांनी तातडीने अंमलात पण आणली. दुसरीकडे जे वयोवृद्ध, ज्येष्ठ, अतिज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी मोफत तीर्थाटन म्हणजे तीर्थक्षेत्रासाठी त्यांना मोफत प्रवास घडवायचा अशी घोषणा दस्तूरखुद्द मुख्यमंत्र्यांनीच केली आणि तीही आता अंमलात येण्याच्या वाटेवर आहे. ह्या दोन्ही गोष्टी अध्यात्मातल्या आहेत. तीर्थक्षेत्राला जाऊन अध्यात्मच करायचं आहे आणि विठ्ठल विठ्ठल म्हणत चंद्रभागेच्या तीरावर नाचत नाचत पांडुरंगाच्या चरणी लीन होणं म्हणजे सुद्धा अध्यात्मच आहे. आत्तापर्यंत कोणत्याही सरकारने अध्यात्मातल्या लोकांना तुम्हाला एवढी मदत देतो, तुम्हाला एवढा निधी देतो अशी कधी घोषणा केली नव्हती. त्याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे विठ्ठलमय होऊ पाहणाऱ्या वारकऱ्यांना कधीही अशा गोष्टींची गरज नव्हती. कुणाकडून तरी पैसे मागावं, पुढाऱ्याकडून पैसे घ्यावेत, सरकारकडून पैसे घ्यावेत अशी त्यांची गरज नव्हती, त्यांची इच्छा नव्हती आणि या पैशाशी त्यांचं देणं घेणं काहीच नव्हतं. त्यांचं देणं घेणं भक्तीशी होतं. आत्ता पण तसंच आहे, ते बदललेलं नाही आहे. एकही warkari किंवा कोणत्याही दिंडीचा फड सरकार दरबारी अर्ज घेऊन गेलेला नव्हता आणि आम्ही दिंड्या चालवतो, आम्हाला आर्थिक मदत करा असं म्हणालाही नव्हता. warkari तो आहे जो कुणाच्याही मदतीशिवाय अनेक दिवस पायपीट करत आपल्या लाडक्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातो. त्याचे कुणाकडून काही अपेक्षाच नसते. तो निरपेक्ष असतो, तो निस्वार्थी असतो आणि ओठावर विठ्ठल विठ्ठल या शब्दाशिवाय त्याचं दुसऱ्या कशाशी देणं घेणं पण नसतं. ज्याने पैसेच मागितले नाहीत, ज्याने अर्जच केला नाही, ज्याने अडचण कधी वारीच्या इतिहासात कधी कुणाला सांगितलेली नाही आहे, त्यांना स्वतःहून प्रत्येक फडाला वीस हजार रुपये देण्याची घोषणा केली.
राजकारणी लोक पूर्वीचे हे करत नव्हते, कारण त्यांना वाटत होतं काही झालं तर हा भक्तिमार्ग आहे, हा अध्यात्माचा मार्ग आहे, हा देवाचा मार्ग आहे आणि तो राजकारणात आणू नये, तो निवडणुकीतल्या मताचा विषय ठरवू नये. या भूमिकेतून आत्तापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी वारकऱ्यांना कधी निधीचं पैशाचं आमिष दाखवलेलं नव्हतं, ते आत्ता राज्यकर्त्यांनी दाखवलं. याचा अर्थ एक असा की एक कविता आहे, बघता बघता त्यांनी सूर्यच आपल्या मुठीत घेतला आणि पाठीखाली दाबून ठेवला. ह्याच्यात थोडा बदल करून असं म्हणता येईल, बघता बघता राजकारण्याने अध्यात्मच अर्थकारणामध्ये, अध्यात्मच निधीमध्ये, अध्यात्मच राजकारणामध्ये डुंबवण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, जो अनुचित आहे. दिंड्या, पांडुरंग, विठ्ठल भक्ती ही अतिशय उच्च कोटीची अध्यात्मातली गोष्ट आहे आणि ती स्वयंप्रेरणेने लोक करतात. दिंडीला जायचं आहे म्हणून मला नवीन कपडे द्या, दिंडीला जायचं आहे म्हणून मला खाय प्यायला द्या, दिंडीला जायचं आहे म्हणून मला अजून काहीतरी द्या, दिंडीला जायचं आहे म्हणून मला येतानाचं तिकीट द्या, असा कोणताही warkari म्हणत नाही, कारण ते त्याच्या भक्तिमार्गाच्या आड येतं, भक्तीची प्रतिष्ठा कमी करतं, भक्तीचं गांभीर्य कमी करतं. म्हणून हे पथ्य इथला warkari वर्षानुवर्षे पाळत आलेला आहे. तो इथून पुढेही पाळणार आहे. पण सरकारला असं का वाटलं की दिंडीत जाणाऱ्या लोकांना आर्थिक मदत करावी आणि तीर्थाटनाला जाणाऱ्या म्हाताऱ्यांना तिथे घेऊन जावं? तीर्थाटनाची परंपरा तर ही जी पुराणं बिराणं सांगतात ती खोटी आहेत, पण त्यातल्या काही कल्पना इतक्या उच्च कोटीच्या आहेत की श्रावणबाळ कावडीवरून आपल्या आईवडिलांना तीर्थाला घेऊन चालला होता. तसेच आज पण लोक जातात, तसेच आज पण वारीला जातात. वारी हा भक्तीचा मार्ग आहे, हा आत्मक्लेशाचा मार्ग आहे आणि अतिशय कष्टाने विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याचा मार्ग आहे. त्यांना आता तुम्ही वीस हजार रुपये देणार, उद्या महागाई वाढली म्हणून चाळीस हजार रुपये देणार, उद्या दिंड्या दिंड्यामध्ये भांडणं लावणार, त्यांना वीस हजार आम्हाला दहा हजार असे भांडणं लागण्याची शक्यता पण नाकारता येत नाही.
त्यामुळं ह्या अध्यात्माला राजकारणात ओढण्याचं काहीच कारण नव्हतं. पण राजकारण्यांच्याकडचे सगळेच मार्ग जेव्हा खुंटतात मतं मिळवण्याचे, तेव्हा ते असे काही जादूचे प्रयोग करतात. कधी अल्लाच्या नावाने मागतात, कधी देवाच्या नावाने मागतात, कधी दिंडीच्या नावाने मागतात, तर कधी तीर्थक्षेत्राच्या नावाने पण मागतात. त्याच्यात यश येतं. ह्याचे एक उदाहरण दिल्ली आहे, ह्याचे एक उदाहरण मध्य प्रदेश आहे, ह्याचे एक उदाहरण कर्नाटकमध्ये सुद्धा आहे. तिथे छोट्या मंदिराच्या पुजाऱ्यांना पगार देण्याची पद्धत पूर्वीच्या बी जे पी सरकारने केली होती. काहींनी कार सेवकांना स्वातंत्र्य सैनिकाप्रमाणे पेन्शन देता येईल का ह्याचा विचार केला होता. काहींनी गोसेवकांना मदत करता येईल का, पेन्शन देता येईल का याचा विचार केला होता. ह्या सगळ्यातून धर्म आणि राजकारणाची एक सरमिसळ होणार आहे. काही झालं तर उच्च कोटीचं अध्यात्म ही माणसाची गरज असते, ती स्वतंत्र असते. तिला कचऱ्याने भरलेल्या, दुर्गंधी सुटलेल्या राजकारणाच्या डबक्यामध्ये बुडवणं आणि विठ्ठलाच्या नावाने दे, वारकऱ्यांच्या नावाने दे असं भीक मागत दिंडीच्या मागत चालणं हे अनैतिक राजकारण आहे. राजकारण्यांना त्याच्याविषयी काही वाटत नसेल तर ह्या ज्या दिंड्या आहेत, हे जे warkari आहेत, त्यांनी नम्रपणे ही मदत झुगारून लावावी आणि आम्ही आमच्या आमच्या पुण्याईवर, आमच्या आमच्या संचितावर, आमच्या आमच्या भक्तितावर काल पण चालत होतो, आज पण चालतोय, उद्या पण चालणार आहे. कारण हा प्रवास नाही आहे तर पांडुरंगाच्या दर्शनासाठी, त्याच्या पायावर लीन होण्यासाठी आखलेला एक भक्तिमार्ग आहे, असं कधीतरी निक्षून सांगावं असं वाटतं. धन्यवाद.